आरामात 12-15 साड्या राहतील. ते कितीला येईल?
50 रुपीज़.
50ला आहे बघा, मस्त आहे. टी कोस्टर पण 6 आहेत आणि हे मॅट पण आहे ना मोठे पण अच्छा, 100 का 5 आहे?
5 है. डबल पेड़.
हे बघा, छोटं 100 रुपयाला आहे पण.
100 रुपये.
निकालो.
हो, रुपयाला 3 आहेत. ओके, याच्यामध्ये 250 रुपयाला 3 आहेत.
तीन का सेट. ये सिंगल पीस है.
सिंगल पीस आहे 100 रुपयाला.
वो 300 रुपये.
300 रुपयाला आहे ना, पण छान आहे कार्टूनमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आलोय मी बोरिवली वेस्टला कार्टर रोड नंबर 7ला शॉप नंबर 6 आहे आणि ते शॉपचं नाव आहे 99 शॉप. पण इकडे आपल्याला आहे ना सगळं काही आहे ना 100 रुपयाला मिळणार आहे. हे रोज दुकान चालू असतं, सकाळी मला वाटतं 10ला चालू होतं ते रात्री आहे ना 9:30 वाजेपर्यंत असतं. चला मग आता आपण सुरुवात करूया. आणि इकडे आहे ना आता शाळा सुरू होते ना, तर त्यासाठी आहे ना मुलांसाठी खूप काही नवीन प्रोडक्ट आलेले आहे, तर आपण ते सगळं काही बघणार आहे. ते बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला दुकान दाखवतोय. बघा, हे दुकान आहे आणि हा आहे ना कार्टर रोड आहे ना नंबर 7 आहे. आणि इकडेच बाजूला आहे ना ते बघा मस्जिद पण आहे आणि बरोबर त्याच्या बाजूलाच आहे ना हे बघा हे शॉप आहे. तर आता आपण लहान मुलांसाठी आहे ना बघणार आहे. हे बघा, ही चेअर आलेली आहे. हे बघा, ही एक नवीन चेअर आहे. हे बघा, हे सगळं 100-100 रुपयाला आहे. हे बघा, ही चेअर आहे 100 रुपयाला आहे. हे बघा, ही लहान मुलांसाठी आहे. यामध्ये एकच कलर आहे. हे बघा, हो, आता मी तुम्हाला हे पण दाखवतो. हे पण 100 रुपयाला आहे. बघा, हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा, ही बकेट आहे. हे बघा, ही बकेट पण 100 रुपयाला आहे. हे बघा, हा कचऱ्याचा डब्बा एक नवीन आलेला आहे आणि डिजिटल प्रिंटमध्ये आहे ती 100 रुपयाला आहे. आपण ह्याच्यामध्ये कलर आपण बघू शकतो, 2 कलर आता सध्या दिसतात आहे बाहेर. हे बघा, इकडे पण एक डिजिटल प्रिंटमध्ये आहे. ही कितीला आहे?
50 रुपीज़.
अच्छा, ही 50 रुपयाला आहे छोटी आणि ही जी आहे ती मोठी 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
हे बघा, ही 100 रुपयाला आहे.
बड़ा छोटा.
हे बघा, सगळे छोटे मोठे सगळे आहेत. किती लिटर आहे लास्ट याच्यामध्ये?
25 लीटर तक.
अच्छा, 25 लिटर लास्ट आहे, 100 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे लहान मुलांना एक आंघोळ करण्यासाठी आहे, हे पण 100 रुपयालाच आहे. हे बघा, हे कितीला आहे?
50 रुपीज़.
50 रुपये. हे 50 रुपयाला आहे. हे बघा, हे एक मोठं आहे. हे कितीला आहे ही छोटी?
ये 100.
100 रुपयाला. अच्छा, हे बघा, आपण आता आत जाऊया आणि आतमध्ये दुकान आहे बघा, आपण बघूया असं आहे. आणि हे बघा, एक सुंदर असं एक नवीन आलेला हा हा ओपन करून दाखव मला.
एक मिनिट.
हे बघा, 4 खानेवाले आहे, छान आहे, वरती प्रिंट मस्त आहे. 100 रुपयाला आहे ना हे?
100 रुपये.
हे बघा, हे पण ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी चांगलं आहे, गिफ्ट देण्यासाठी. हे कितीला आहे छोटं?
100 रुपये.
100 रुपयाला आहे पण.
200 रुपये का आएगा, 3 डब्बा है.
हो, छान आहे. कितीला आहे हा?
100 रुपीज़।
100 रुपयाला आहे ना. मस्त आहे. याच्यामध्ये कलर किती? एकच आहे गोल्डन?
कलर एक है।
अच्छा, एकच कलर आहे गोल्डन. हे बघा, हे भांडी धुवायचं. कितीला आहे भांडी धुवायचं?
ये 100 का 5 पीस।
हा,
5 पीस।
100?
100 का 5।
अच्छा, 100 का 5 पीस.
5 पीस।
अच्छा, 100 रुपयाला 5 पीस आहे.
100 रुपये।
1, 2, 3, 4, 5 पीस 100 रुपयाला. ही बघा, ही बॉटल आहे.
ये बॉटल आ जाएगा 100 रुपये।
100 रुपयाला ही बॉटल आहे, सिंगल बॉटल.
Single bottle.
याच्यामध्ये कलर आहे बघा, ब्लॅक कलर पण आहे.
इसमें 3 का सेट आएगा 250 का।
अच्छा, 250 रुपयाला 3 आहेत. ओके, याच्यामध्ये 250 रुपयाला 3 आहेत.
3 का सेट।
हा ज्वेलरी बॉक्स कितीला आहे?
Jewellery box 50 rupees.
हा ज्वेलरी बॉक्स 50 रुपये. ठीक. हे बघा, हे कितीला आहे?
50 रुपये।
50 रुपयाला आहे.
फिनाइल गोलियाँ।
हे बघा, हे गोळ्या आल्या. कितीला आहेत?
ये 100 रुपये।
100 रुपयाला या.
बॉटल आ जाएगा 100 का 3 पीस।
हे बघा, हे 100च्या 3 पीस येतील बॉटल. हे बघा, लहान मुलासाठी बॉटल आलेली शाळेत जाण्यासाठी आता 50 रुपयाला येईल.
ये बॉटल आ जाएगा आपको 50 रुपये।
ही बघा, ही पण सुंदर आहे. ही कितीला आहे?
ये 100 रुपये का।
अच्छा, ही 100 रुपये. ही पण 100 रुपयाला आहे. पण 2 ते 3 कलर आहे यात.
ये बॉटल मिल जाएगा आपको 100 का 3 पीस।
अच्छा, 100 रुपयाला 3 पीस या बॉटल.
3 पीस।
हे बघा, ही कितीला आहे? 100ला ना?
ये 100 सिंगल है।
सिंगल आहे.
ये 100 4 पीस।
अच्छा, 100ला या 4 पीस.
4 पीस।
ही पण मस्त आहे.
ये सिंगल पीस है।
सिंगल पीस आहे 100 रुपयाला. ही बघा, ही मोठी बॉटल आहे.
ये आपको मिल जाएगा 100 रुपये।
हे कितीला आहे? 100 रुपये.
100। ये 50 रुपीज़ का।
ही 50 रुपयाला आहे.
ये आपको 100 4 पीस मिल जाएगा।
अच्छा, 100ला 4 पीस.
4 पीस।
हे कितीला आहे?
ये 50 रुपीज़।
50 रुपयाला. अच्छा, ठीक आहे, 50 रुपयाला आहे. हा पाट दाखव ना मला नवीन. हा एक दाखव पाट. अच्छा, हा ठीक आहे. कितीला आहे हा?
ये 300 रुपये।
300 रुपयाला आहे ना? मोठी साईज आहे. ठीक आहे, हा 300 रुपयाला आहे.
ये कितने का ये? ए भाई
हे बघा आसन. हे किती का हे आसन?
ये 100 रुपये।
100 रुपयाला आहे. हे बघा, इथे एक टिफिन आलाय. हे बघा, शाळेसाठी या टिफिन. हा मला एक दाखव ना ओपन करून.
हो, 100 रुपयाला हा.
100.
आणि 2 स्पून आहे यामध्ये. कलर किती आहेत? 2 कलर आहेत. हा बघा, हा एक 3चा आहे, हा पण 100 रुपयाला आहे. आणि इकडे पण आहे बघा, हा पण एक 3चा आहे, हा पण 100 रुपयाला. 100 रुपयाला ना आपण.
हा, 100.
हे बघा कंपोस्ट पण आलेले आहे. ते बघा कंपोस्ट पण छान आहे कार्टूनमध्ये. कितीला कंपोस्ट आहे?
50 रुपये.
50 रुपयाला. ठीक आहे. याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर नाही आहे.
अच्छा, कलर आहे त्याच्यामध्ये 2 ते 3 कलर आहेत. हे छोटे कितीला आहेत? हे छोटे कितीला आहेत?
हे 50 रुपये.
50 रुपयाला छोटा. हा कितीला आहे?
हे 100ला.
100 रुपयाला. अच्छा ठीक आहे, हा 100 रुपयाला आहे. हा बघा, हा पण 100 रुपयालाच आहे, त्यामध्येच आहे, कलर वेगवेगळा आहे. हे बघा, हे पॉपकॉर्नसाठी आहे. कितीला आहे पॉपकॉर्नसाठी हा?
हे तीन का सेट आहे 100ला.
अच्छा, 3चा सेट आहे बघा. मोठी साईज आहे, मीडियम साईज आहे, छोटी साईज आहे. 100 रुपयाला 3चा सेट आहे. हे ऑइलचं आहे. हे कितीला आहे? छोटी बॉटल 500 ml 50 रुपयाला आहे आणि 1 लिटरची आहे ती 100 रुपयाला आहे.
हे 50 रुपये. हे 100ला.
हे बघा इकडे हे
करंजी वाला.
अच्छा, हे करंजीसाठी आहे ना हे. ओके, हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे.
100 100.
आणि हा काय सेट आलाय की आता लहान मुलांसाठी? बॉटल आहे, टिफिन आहे, कंपॉस आहे. 100 रुपयाला 3.
100 रुपयाला.
पकड जरा एक कलर बघूया आपण याच्यामध्ये. कार्टून मध्ये आलेले. ओके, हे बघा 100 रुपयाला 3 आहेत. हा पिवळ्यामध्ये आहे बघा. असे वेगवेगळे पॅटर्न आहेत. हा बघा, हा पण पॅटर्न एक छान आहे. टेडीबेअरचा पॅटर्न आहे हा. हे 100 रुपयाला आहे. हे बघा, ह्या पण एक बॉटल आल्या त्या छोट्या लहान मुलांसाठी काचेच्या बॉटल आहेत या. हे कितीला आहेत काचेच्या? 100 रुपयाला आहे आपण. 100 रुपयाला आहे बघा. इकडे हे बघा, हे पण मग आहे. हे दाखव मला एक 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 पीस दाखव. हे बघा, 100 रुपयाला आहे काचेचं. ह्याच्यावर स्ट्रॉ पण आहे, स्ट्रॉ पण दिलेली आहे यांनी. ठेवून दे. आणि हे एक मोठावाला दाखव.
तो उसमें नहीं है
अच्छा, नाही आहे काय? ठीक आहे. हे काय आहे? 350 mlचं ऑइल बॉटल आहे ही पण. कितीला आहे ही?
100.
कितीला आहे ही?
ये 50 रुपये.
50 रुपयाला आहे. ठीक आहे. हे बघा, हा एक मगचा सेट आहे. किती? 100ला 3.
100ला.
2 कलर आहेत. हे काय दाखव, हे नवीन जरा गिफ्टिंगसाठी काहीतरी. हे बघा, सुंदर आहे गिफ्टिंगसाठी. ठीक आहे, 100 रुपयाला आहे.
ये भी आपको 100.
अजून याच्यामध्ये किती पॅटर्न किती काय आहे?
100ला किती? 6 आहेत ना हे?
100ला 6 पीस.
100ला 6, 6 कप आहेत, काचेचे आहेत. हे पण सेम आहे.
सेम ही है इसका।
अच्छा, हे दाखव. हे नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत. हे बघा, याच्यात ग्लास आहे, 6 ग्लास 6 बाउल 100 रुपयाला.
100.
हे बघा, यात पण किती आहेत? 2 2 4 ग्लास आहे, 2 बाउल आहे 100 रुपयाला. हे बघा, हे पण मस्त आहे. 2 2 4 5 6, छान आहे हे पण 100 रुपयाला. हे बघा, एक काचेमध्ये ग्लास आहेत. कितीला हा ग्लास?
हा 100 रुपयाला.
100 रुपयाला एक. अच्छा, हे बघा, 12 ग्लास 12 कप आहेत ना हे? 12 कप आहेत 100 रुपयाला.
100 रुपयाला.
हे काय आलंय नवीन?
बर्नेला असं.
अच्छा, हे छान बरणी आहे, वरती छोटंसं झाकण आहे. छोट्या छोट्या लोणच्यासाठी चांगले आहेत. कितीला आहे या?
100 रुपये, 100ला 3 पीस.
अच्छा, 100ला 3 पीस आहेत या.
100ला 3.
100ला 3 पीस आहे. हा दाखव एक काय. ओके, 2 2 4 5 6, 6 बाउल आहेत छोटे आणि एक मोठा बाउल आहे 100 रुपयाला.
100 रुपये.
हा दाखव, हा हा बघा, हा पण सुंदर आहे, 100ला 2 प्लेट आहे मस्त.
100 रुपये.
हे काय आले हे मोठे मोठे बाउल?
फ्लावर
काय आहे? फ्लॉवर पॉट आहे. अरे वा, सुंदर आहे. कितीला? 100 रुपये.
100 रुपये.
छान आहे, ठेवून दे सांभाळून. हे दाखव, हे काय? खूप नवीन प्रोडक्ट आले का आता.
बर्नेला असं.
काचेच्या बरणी आहेत ना हे? हे बघा, बरणी आहे, पाव पाव किलोची तरी मला वाटतं असेल. ही काजू बदामसाठी चांगलं आहे. 2 बरणी कितीला आहे? 2 100ला 2.
100 रुपये.
अच्छा, हे 100ला 2 आहेत काचेचे.
100ला 2.
खाली दाखव, खाली एक आहे,
एक
एक सिंगल थांब. सुंदर आहे, 100ला 6 आहेत.
100ला 6 पीस.
अच्छा, 100ला 6 पीस आहेत. हे बघा, इकडे पण आहेत. हे बघा, हे पण एक आहे 100 रुपयाला आहे. हे पण आहे बघा. हा दाखव. हे बघा, 6 छोटे बाऊल आहेत, 100 रुपयाला आपण.
100 रुपये.
हे बघा, इकडे टेडीचं सेक्शन आहे. हे बघा, ही बरणी आहे. ही किती किलोची आहे?
ये 3 किलो का आएगा, 150 रुपये।
अच्छा, 3 किलोची 150 रुपयाला आहे. आणि ही छोटी पाव किलोची, ही कितीला आहे?
50।
50 रुपयाला आहे. आणि अर्धा किलोची आहे का यात? अच्छा, अर्धा किलोची संपली आहे. हे बघा, हे किती 100ला किती आहे याच्यात?
3 पीस का सर।
3 पीसचा सेट आहे ना? ठीक आहे. हे 100-100 रुपयाला. हे किती किलोचं आहे असेल? हे 15 लिटर. अच्छा, 15 लिटरचं आहे. सगळे 100-100 रुपयाला आहे ना हे?
हाँ सर।
छान आहे. हे 100-100 रुपयाला आहे. इकडे बघा, ही चाळण आहे. हे बघा, चाळण बघू शकतो, 100 रुपयाला आहे. ही पण 100 रुपयाला आहे ना?
100 रुपये।
100 रुपयाला आहे. हे बघा, पण 100 रुपयाला आहे. इकडे बघू शकतो आपण, हे पण 100-100 रुपयाला आहे. हे पण 100 रुपयाला आहे. चपाती ठेवायचं. हे छोटे छोटे असे कप आहेत, 6 कप आहेत, स्टीलचे आहेत. हे पण 100 रुपयाला. दाखव जरा मला हे. हे बघा, असे स्टीलचे आहेत, 100 रुपयाला 6 आहेत. हे बघा, या बॉटल आहेत मोठ्या मोठ्या. कितीला आहेत हे? किती लिटरच्या आहेत या?
2 लीटर।
2 लिटरच्या ना, 100 रुपयाला आहेत. हे बघा, इकडे आसन आहे बसण्यासाठी, 100 रुपयाला आहे. हे मॅट कितीला आहे? एक 100 रुपयाला आहे ना? 100 रुपयाला आहे. बघा, 100 रुपयाला आहे. हे पण मॅट आहे बघा, स्क्वेअरमध्ये पण आहे, राऊंडमध्ये पण आहे. 100-100 रुपयालाच आहे. पायपुसणी कितीला आहे?
50 रुपीज।
50 रुपयाला ना, 100ला 2. आणि हे वाले कितीला आहे?
ये भी 100 रुपये।
हे पण 100ला 2 ना. हे रबरवाले आहेत, छान आहे, छोटे छोटे 50 रुपयाला एक. इकडे झाडू आहेत. हे बघा, हे असं दुकान आहे. आता आपण सगळं काही बघितलेलं आहे या दुकानामध्ये. हे डबे दाखव. हे हा कितीला आहे?
100 रुपयाला।
100ला आहे का? छान. ही काय केटली आहे मला वाटतं. ही पण 100 रुपयाला आहे ना एक?
हो, 100 रुपये।
या कोणत्या प्लेट आहेत?
मिरची आल्या दोन.
हे कितीला आहे?
100 रुपये।
100 रुपयाला आहे.
नाही मम्मा, आम्ही ते ना काटोरी कोणतं पण 100 रुपयाला आहे ना तिकडं.
अच्छा, हा हेवी आहे. हे घे.
ते दुकान आहे ना, कोणता पण 100 रुपये.
बघा, इकडे बॉटल आहेत. इकडे बघा, हे 100-100 रुपयाला आहेत ना हे पण? 100ला 2. हे कितीला आहे? पण 100ला.
हा, कोणतं पण घ्या, 100 रुपये काही बी, टूल, मोठं बास्केट, पाहिजे.
हे घे. हे प्लेट दाखव ना मोठी. ही प्लेट दाखव ना मोठी.
दीदी म्हणते मम्मीला मी एकदा इकडे आणलं होतं मम्मी.
100 रुपयाला ना ही पण.
100 रुपये।
सांगत आहे मग कोण नाही घेतलं मला एक बॉटल.
हे बघा, हे किचन पुसायला आहे. 100 रुपयाला 4 पीस आहेत.
किचन 4 पीस। साबुन ठेवला आहे।
साबण ठेवायला आहे ना, 100 रुपयाला आहे पण.
100 रुपये, 50 रुपीज।
मग किती?
50 50।
50 रुपयाला. अच्छा, हे 50 रुपयाला आहे. हे 50 रुपये. हे साडी ठेवायचं कवर दाखव ना मला. हे बघा, यामध्ये आरामात 12-15 साड्या राहतील.
फक्त हे 150ला, सेट 500 रुपये.
100 रुपयाला आहे ना हे पण.
नको ते चांगलं.
आरामात 15 साडी तरी राहते ना 100 रुपयाला. यामध्ये कलर बघू शकतो आपण, पिंक कलर पण आहे, मरून कलर पण आहे अजून.
और मिल जाएगा
अच्छा ठीक आहे, अजून याच्यामध्ये कलरची व्हरायटी आहे, ठेवलेलं आहे त्यांनी आतमध्ये. हे बघा, हे हाय ड्रायफ्रूट कटर आहे, 100 रुपयाला आहे पण. अच्छा, ही टेप आहे कपडे लटकवण्यासाठी, कितीला येईल?
ये 50 रुपीज़।
50 रुपयाला आहे. मॅग्नेटवाली आहे, म्हणजे मॅग्नेट नाही, हे गम आहे याला.
हाँ, कम है।
हे रिमूव्ह करून आहे ना आपण आहे ना भिंतीला लावू शकतो. 50 रुपयाला आहे.
आपल्याकडे आहे आपली साईज असं फक्त करायचं
हे काय आहे दाखव, हे कितीला आहे?
ये 30 रुपये ना.
30 रुपयाला एक आहे. हे काय आहे?
ये फ्रिज में रखने का बैठ, फ्रिज में, डाइनिंग टेबल पर, कहाँ पे भी रखो।
अच्छा, फ्रीजमध्ये ठेवायला आहे. कितीला आहे?
ये 100 रुपये का 6 पीस।
100 रुपयाला.
हाँ, 6 पीस।
किती पीस आहे? 6 पीस. आणि हे टी कोस्टर आहे ना हे छोटे छोटे, हे कितीला आहे पण?
हाँ, छोटा छोटा है, मिक्स में है, 100
मिक्स आहे म्हणजे 100ला. अच्छा, 100ला आहे. बघा मस्त आहे. टी कोस्टर पण 6 आहेत आणि हे मॅट पण आहे ना मोठे, हे पण 6 आहेत. म्हणजे असे टोटल 12 पीस असतील यात, है ना.
12 पीस है।
यामध्ये कलर डिझाईन दाखव मला अजून एक दोन.
कलर डिजाइन मिल जाएगा ना ये।
हे बघा, असे कलर डिझाईन आहे. हो, एवढे कलर डिझाईन आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठेव. आणि हे बघा, हे ज्युसर आहे, हे पण 100 रुपयाला ज्युसर आहे. हे बघा, मोसंबीचा ज्यूस काढण्यासाठी 100 रुपयाला आहे. हे लिंबूचं आहे, हे आता नवीन स्टीलमध्ये आलंय काय?
हाँ, स्टील।
अरे क्वालिटी हेवी आहे रे, 100 रुपयाला
हाँ, 100 रुपये।
चांगली क्वालिटी आहे. सिझलर आहेत, हे सिझलर आहेत, 100 रुपयाला आहे पण. इकडे काय आहे, ही बॉटल आहे, पण काचेची आहे ना ही बॉटल, 100 रुपयाला आहे पण.
हाँ हाँ,
हे बघा, हे बार्बेक्यूचं आहे, हे पण 100 रुपयाला. कितीला बाबी? 100 ना, 100 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे किती पीस आहेत? 4 पीस.
4 पीस में सर 100 रुपये।
अच्छा, 100 रुपयाला आहे पण. हे काय आहे? लायटर आहे.
लाइटर।
अच्छा, 50 रुपयाला.
50 रुपये।
हे 50 रुपयाला लायटर आहे. हे पण 100 रुपयाला आहे.
ये भांडा मारना है।
अच्छा, हे आईस्क्रीमचं आहे ना? किती? 6 पीस आहे, 100 रुपयाला. 100 रुपयाला आहे ना आईस्क्रीमचं?
हाँ, और ये 100 के 5 है।
अच्छा, हे भांडी घासायचं आहे ना?
हाँ,
100 के 5 है।
अच्छा, 100 का 5 आहे?
डबल पेयर, डबल है।
डबल आहे. अच्छा, हे बघा, 100ला 5 आहे.
30 रुपये।
हे कितीला आहे सिंगल?
ये 150 रुपये।
ये 150।
150 रुपयाला. अच्छा, हे 150 रुपयाला.
छाता नहीं रख।
छान. हा सेट कितीला आहे रे?
100ला 2 पीस।
100ला 2 आहेत का हे? छान आहे, हे पण ठेवायला मस्त आहे. वरती ढाकण पण आहे. 100ला 2 पीस आहेत. क्वांटिटी पण आहे चांगली.
ठीक आहे. अच्छा, हे चॉपर आहे 100 रुपयाला. ठीक आहे. अच्छा, हा मिरर आहे 100 रुपयाला आहे ना मिरर? 100 रुपयाला मिरर आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.